तुषार भाऊ सोपान जोशी हा लग्नासाठी निटगायला चालू होता आणि तिकडनं तांब्याचा पोरग, तांब्याचे येते, तांब्याचे तुषार सोपान जोशी हा जुन्नरहून तो खरं तर घोडेगाव मार्गी गोहेच्या रस्त्याच्या आसपास तो निटगायला चालू होता लग्नासाठी.
कुठले ते? हे जोशी कुठे? किती वय? हां.
तो जेसीबी तिकडून रिवास येत होता माग, त्याने अचानकपणे रिवास आल्यानंतर त्याच्या सोंड आहे ना मागचा दाताचा, त्या असा इकडं फिरला गपकन आणि याच्या पोटात घुसला.
हं.
पोटात घुसल्याच्या नंतर आतडी कातडी एकदम बाहेर आली, जागेवर डेड झाला.
वय किती होतं त्यांचं?
त्याचं वय 25 होतं, 25 वय वय हा लग्न नव्हतं झालं.
आणि काय मुलं वगैरे काय? लग्न झालं? का?
तुषार सोपान जोशी लग्न झालं नव्हतं, तांबेगावचा आहे आणि 25 वर्ष त्याची वय आहे. आणि त्या जेसीबीने माग रॉंग साईडने येऊन त्याला बकेटाची धडक दिली. ती धडक त्याच्या नेमका पोटात बसली. पोटात बसल्यानंतर त्याची आतडी कातडी बाहेर आली,
हा ठीक आहे, वारले ते तिथं जागीच.
जागेवर गेली.
आणि अजून कोण जखमी आहे का?
अजून एक जण आहे.
म्हणजे मोटरसायकल डबल सीट चालली होती का?
हो, मोटरसायकल डबल सीट चालू होते आणि तो जेसीबी अचानक रॉंग साईडना रस्त्यामध्ये घुसला आणि भरधार
हां. मग पाठीमाग चालवत कोण होतं ते हे मोटरसायकल?
दुसरा पोरगा होता, स्वतःचा पोरगा मागे बसला होता.
जे गाडी चालवत होता मोटरसायकल त्याला काय दुखापत झाली?
त्याचे किरकोळ आहे, त्याच्या किरकोळ आहे भाई, तो बरा आहे आता दवाखान्यात आहे, पण त्याच्या पण दुखापत आहे.
बरं बरं.
त्याचं काय ना तुमच्या?
मग आता कुठे ऍडमिट आहे ते जखमी आहे ते?
हा दुसरा जो चालू झाला तो अक्षय रामदास मडके दुसरा,
जखमी व्यक्ती कुठे ऍडमिट आहेत? हा, तर ते आता ऍडमिट कुठे आहेत?
ते आता याला आहेत मंचरला.
बरं, कुणाचा जेसीबी होता?
अभिषेक यशवंत आहेर, राहणार नाशिक, आणि त्याचा गोव्याच्या तिथं पाईपलाईन चालू आहे, म्हणजे जलजीवन, त्याची मोठमोठी काम आहेत 9-10 कोटीची.
अच्छा, म्हणजे
आता याला गावातला जेसीबी उभा आहे ना, हा कशाला घेईल ना इकडे रिवाज, मग हा आपल्या ज्या मार्गाने चालला होता, तो जेसीबी अचानकपणे वळल्यामुळं त्याच्या जेसीबी त्याचं बकेट पोटात घुसलं, याचा मृत्यू जागीच जागेवर गेला.
हा ठीक आहे.
आणि जो
आता आता ह्याच्यामध्ये जे जेसीबी ड्रायव्हर आहे त्याला काय अटक केली का पोलिसांनी?
तो फरार आहे.
त्यांनी काही मदत नाही केली का?
तो मदत त्याने आम्हाला आता
नाही नाही, त्या ड्रायव्हरने त्या जखमीला किंवा काय याला मदत नाही केली का?
नाही नाही, तो पळून गेला. दुसऱ्या लोकांनी त्याला दुखदुखी होती, मग असं तरफडत होता पोटाच्या आतडी बाहेर आल्यामुळं, मग त्याने आणलं, पण तो जागेवरच गेलेला होता. पण
म्हणजे मदत न करता म्हणजे जेसीबीचा जो ड्रायव्हर ऑपरेटर आहे तो पळून गेला असं तुमचं म्हणणं आहे.
हा मदत न करता तो ड्रायव्हर पळून गेला.
तर आता तुमची काय मागणी?
पण मग तर आम्ही मग त्याच्या मालकाला फोन केला, तर रात्री मग त्या मालक 2 तासाने नाशिकवरून आला मंचरला.
हं.
तर मग मंचरला आल्याच्या नंतर आम्ही त्याला सांगितलं अशी अशी घटना घडली. मी थोडंसं त्याला बोललो ना बुवा, तुम्ही हा पळून जाणे म्हणजे कायद्याने गुन्हे बुवा, 302 तुमच्या दाखल होऊ शकतो, कुणाला प्रवृत्ती मारायला प्रवृत्ती केलं. मग त्यांनी काय केलं का मग आम्ही थोडंसं तिथं आक्रमक झालतो, जमावबंदी होती, लोक ते जेसीबी बीसीबी पेटवायला लागली, आम्ही जेसीबी पेटवून देऊ, आमचा माणूस गेलाय. तर मी पब्लिक ती तांब्याची शांत केली आणि मी त्या मालकाला फोन केला. मग तो म्हणला बुवा तसं काही नुकसान करू नका, आता अपघात तो अपघात असतो, मी माझ्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला मदत करतो आणि इन्शुरन्स माझ्या जेसीबीचा फुल आहे, म्हणजे नवीनच जेसीबी आहे.
हं.
तर मग त्याने आम्हाला रात्री 2.5 लाख रुपये दिले आणि आता 2.5 लाख रुपये तो फोन पे करणार आहे, म्हणजे 5 लाख पाठवलं ना.
अच्छा, म्हणजे त्या कुटुंबाला मदत म्हणून.
आले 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 संदीप भाऊ आले पैसे 2.5 लाख, आणि आता 2.5 रात्री आमच्याकडे दिलेत, म्हणजे 5 लाख दिलेत आणि 5 लाख रुपये तो 8 दिवसांनी देणार आहे, म्हणजे 10 लाख रुपये त्याने मदत दिली.
हां.
आम्ही जेसीबीला ते कॅन बिन घेऊन पेटवाय गेलो, म्हणून माझा नवीन जेसीबी 30 लाखाचा पेटू बिटू नको बा.
नाही ठीक आहे. ऐका ना, आता मग आता ही जी 10 लाख रुपयाची रक्कम म्हणजे ते स्वतःहून द्यायला तयार झालेत का त्या कुटुंबाला?
हा
मृत्यू
स्वतः नाही, आता आम्ही तुम्हाला ती हिडवी पाठवतो ना 2 मिनिटाची.
हां.
आता त्याने जे आता आम्ही माझ्या बंगल्यावर येतोय, इथं येतोय तो, आणि त्याचं जे त्यांनी रात्री माझ्याकडे 2.5 लाख दिलेत आणि आता जे 2.5 लाख याच्यावर पाठवले, स्क्रीन कसे पाठवले सर, मोबाईलवर पाठवलं, ते पण तुम्हाला पाठवतो 5 लाखाचं दिलेलं
हं, हं. मग आता हे कुणाला दिलेत? म्हणजे कुणाला देण्यासाठी दिलेत पैसे?
त्या वडिलांच्या, म्हणजे मुलाच्या आई वडिलांना, आईच्या खात्यावर 2.5 लाख आलो, आईच्या खात्यावर 2.5 लाख पाठवले आणि वडिलांना आम्ही हातामध्ये आता 2.5 लाख देतोय.
बरं. म्हणजे यांच्या चूक हां. बरं, बरं.
आणि ती हिडी तुम्हाला आम्ही पाठवतोय, तेवढी बातमी सोडू नका.
हां?
ही आता पैसे 2.5 लाख दिलेली ती बातमी पाठवतो ना तुम्हाला, म्हणजे तो जर ती बातमी चांगली बातमी आली ना तर तो पुढचं 5 लाख, पुढचं 5 हा
हो, ठीक आहे. बरं, बरं. करतो, करतो. ऐका ना, पुढ आता विषय आहे म्हणजे 10 लाख रुपये त्या मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला मदत करतायत ते. कारण की त्यांच्या ड्रायव्हरची चुकी असल्यामुळं.
हो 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 हो.
बरं, बरं.
आणि वरून ते गाडीत जेसीबीचा इन्शुरन्स आहे ना, ते पण म्हणले माझ्या गाडीचा जेसीबीचा फुल इन्शुरन्स आहे, ते पण तुम्हाला 10-1 लाख रुपये मिळून जातील.
हं.
आता माणूस गेला, पैसे नका, त्याची दुःख भरून निघणार नाही, पण बुवा मी एक माणूस म्हणून मदत करतोय
ठीक आहे. धन्यवाद देवराम लांडे साहेब. तुमच्यामुळं त्या मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला जी मदत झाली त्याबद्दल.
तुम्हाला. ते पाठवतो सर.
ठीक आहे.
Okay sir.
Okay. हां.
कैलासवासी तुषार स्वपन जोशी यांच्या दुःखद अंतकारणाने खरं तर आज आम्ही या ठिकाणी खूप दुःखात आहोत. त्यांना आम्ही खरं तर रात्रीच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. खरं तर तुषार हा स्वपन जोशीचा एक लाडका मुलगा, परंतु अपघातामध्ये त्यांना खूप खरं तर काल तो लग्नाला चालला होता आणि जेसीबीच्या धडकेने त्याचा अपघात झाला आणि जेसीबीचं मागचं बकेट त्या पोटात घुसलं आणि त्याच्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. खूप असं इकडे खूप असे प्रयत्न केले, परंतु त्यामध्ये तांबे गावातील मग सुनील मडके असतील, आपले जोशीसर असतील, जोशीसर पैलवान, आम्ही या ठिकाणी आता मारुती वारे आहेत, आमचे स्वामीबाबा आहेत, आमचे गोडसे साहेब मेन डायरेक्टर आहेत. खरं तर रात्री आम्ही 3 4 वाजेपर्यंत आम्हाला 2 अपघातामध्ये मला सामोरं जावं लागलं. परंतु तो जो मला नाव होते
अभिषेक यशवंत आहेर.
खरं तर अभिषेक यशवंत आहेर, अभिषेक यशवंत आहेर हा माणूस JCBवाला नाशिकचा आहे. त्याचं नाव अभिषेक आहे आणि यशवंतच्या वडिलाचं नाव आहे. अभिषेक यशवंत आहेर हे खरं तर नाशिकवरून आम्ही ज्या टायमाला तिथं सगळं जमावबंदी करून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये तांबेगावचे ग्रामस्थ आणि आपले नातेवाईक आम्ही त्या ठिकाणी फार JCB आम्हाला त्या ठिकाणी पेटवण्यापर्यंत पोरांची मजल होती. परंतु आम्ही सर्व कार्यकर्त्यांना शांत केलं का JCB पेटून आपली नुकसान भरपाई होणार नाही. त्यामुळे आम्ही त्या मालकाला फोन केला. मग त्या मालकाला फोन केला आम्ही खरं तर घोडेगावचे PI Bhalerao PIला फोन केला. त्यांनी सांगितलं साहेब आम्ही त्यांना बोलवले, ते येतील. मी म्हणलं हे कुटुंब अत्यंत गरीब आहे आणि गरिबाला मदत करणं माझ्या आयुष्यामध्ये मी तेच काम करतो की मला कोणताही आता हातात स्वप्न तर माझ्या जीवात म्हणजे मी म्हणजे स्वप्न आहे आणि स्वप्न म्हणजे मी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा हा माझा कार्यकर्ता जवळच आहे. पण मी खरं तर त्याला त्या पुण्याला होतो, पुण्यावरून मी अगदी काहीतरी एका तासाच्या आतमध्ये मंचरला अगदी धावत पळत आलो आणि मी त्या ठिकाणी थोडंसं आम्ही आंदोलन छेडलं आणि आंदोलन छेडण्याच्या अगोदर खरं तर आंदोलन छेडल्या छेडल्या आम्हाला खरं तर अभिषेक आहे अभिषेक यशवंत आहेर याने आम्हाला सांगितलं का मी तुम्हाला तिथं नाशिकवरून 2 तासाच्या आतमध्ये पोहोचतो. तर ते नाशिकवरून 1.75 तासातच ते पोहोचले आणि तिथं आमची बैठक झाली आणि त्यांनी खरं तर आम्हाला बैठकीमध्ये मी त्यांना थोडंसं मी अगोदर बोललो त्याला थोडंसं माझ्याकडून काही थोडंसं चुकलं की त्यांना आम्ही थोडंसं हे केलं, पण मला त्यांचं अभिनंदन करायचे का ते म्हटलं बघा माझाच मुलगा म्हणून मी तुम्ही आम्ही दोन नाही. आणि म्हणून त्यांनी खरं तर अभिषेक आहेर साहेबांना मी धन्यवाद देतो की आमची तडजोड झाली की मी तुम्हाला मला म्हणले मी तुम्हाला 3 लाख रुपये 4 लाख रुपये, म्हटलं अजिबात नाही, आम्हाला 10 लाख रुपये नुकसान तुम्ही द्यावं. तर त्यांनी 10 लाख रुपये नुकसान आम्हाला खरं तर द्यायचं कबूल केलं. रात्री 2.5 लाख रुपये आम्हाला त्यांनी खरं तर 2.5 लाख रुपये रोख दिले. आणि आता बरोबर सर, आता हे 2.5 लाख रुपये मोबाईलमध्ये आलेले आहेत. म्हणजे 5 लाख रुपये आम्हाला त्याच्याकडून रोख आले 5 लाख रुपये. आणि आता जे आमचे 5 लाख रुपये त्यांनी सांगितले का आम्हाला मी 4-5 दिवसामध्ये तुम्हाला देतो. तो माणसाचं आम्हाला खरं तर आम्ही दुःखात आहे, परंतु त्याचं दुःखात मैतीच्या अगोदर मदत करणारा माणूस माझ्या आयुष्यामध्ये मी एवढ्या प्रकरणांमध्ये लोकांना मदत केली मी, पण कधी पहिल्यांदा असा माणूस भेटलाय का बुवा तो आम्हाला त्यांना मैतीच्या अगोदर रात्री 2.5 लाख दिले.
आता 2.5 लाख पाठवले आणि 5 लाख रुपये तो आम्हाला 4-5 दिवसामध्ये देणार आहे. असो, हे दुःख आम्हाला खूप आहे, परंतु आज ही मदत खरं तर आज या दुःखाची मदत आहे, परंतु स्वपन आज बिनाआधारी झाला आहे. स्वपनला एकुलता एक मुलगा होता आणि स्वपनच्या मुली लग्ना नवऱ्या घरी गेलेल्या आहेत आणि स्वपनला एक आधार म्हणून मी आज या ठिकाणी मीडियाच्या समोर शब्द देतो, ह्या 10 लाख रुपयाची मदत करण्यामध्ये माझा खारीचा वाटा, गावकऱ्यांचा खारीचा वाटा. आणि आतापर्यंत ते कागदपत्र बनवून मी स्वपनला 25 लाख रुपये, म्हणजे जे इन्शुरन्स असतो तो JCB नवीन आहे, टोटल 100% त्या JCBचा इन्शुरन्स आहे घोटकर साहेब, आणि म्हणून तो आपण त्यांना तो मी खरं तर ती पण 25 लाख रुपये मदत भेटेल. आणि म्हणून मी हे जे आता त्याच्या मंडळ स्वपनच्या म्हणजे माझ्या मित्राच्या 2.5 लाख रुपये त्याच्या मिसेसच्या खाते गेले आणि हे 2.5 लाख रुपये मी स्वपनला देतो मिसेसकडून. नमस्कार. आणि अशा प्रकारचं हे खरं तर हे दुःख पेलवण्याची ताकद माझ्या स्वपनला दे. आणि स्वपनला मी हे सांगू शकतो की स्वपन तू माझा भाव आहे बारका, मी कधीच माझ्या स्वपनला जरी त्याचा मुलगा गेला, जरी स्वपनला दुःख झाले तरी स्वपनला कधीच मी दुःख म्हणजे असंही हे करून येणार. शेवटी नशिबाचा भाग आहे, त्याच्या नशिबात नव्हतं ते अशा प्रकारचं फार मोठं दुःख झाले स्वपनवरती आणि त्याला 25 लाख रुपये ती इन्शुरन्सची मदत मिळेल, ही 10 लाख रुपये मदत मिळेल असं घोटकर साहेबांच्या समोर सगळ्यांच्या समोर मी सुनील आहे, आमचे जोशी सर प्राध्यापक आहेत, जोशी सर आमचे सर सगळे मंडळी आम्ही. तुमचं काय नाव? नांगरे. पाहुणे पाहुणे पण इथं आलेले आहे. शेवटी हे संबंध आहेत, हे रक्ताची नाते. आमचे सोमाबाबू हिरडा कारखान्याचे सचिव आहेत, म्हणजे वारे साहेब रिपब्लिकनचे ते तालुका उपाध्यक्ष आहेत. अशी आम्ही ही खरं तर ही या ठिकाणी मीडियासमोर मीडियाला मी धन्यवाद देतो. असा प्रसंग एखाद्या हाडवर येऊ
तर आज या ठिकाणी रात्री जी अतिशय दुःखद अशी घटना झालेली आहे आणि अशा दुःखद घटनामध्ये लांडे साहेब हे या समाजामध्ये नेहमीच जवळजवळ आपण बघता नेहमी मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून जिथं जिथं घटना होईल, मग ते रात्र असो, ऊन असो, ताण असो, ते समाजाला न्याय मिळवून देतात. आणि आज तर त्यांनी एवढी मोठी मदत केलेली आहे का रात्री अपघात झाल्याबरोबर त्यांना कळल्यानंतर त्यांनी दिवसभर आज ते लग्न वगैरे असताना सुद्धा ते तिथे जाऊन आज पोलीस स्टेशनला जाऊन, पोलीस स्टेशन पण एखाद्या वेळी ते ऐकत नाही, परंतु लांडे साहेबांच्या ते हे बघून किंवा त्यांच्या बोलण्याने किंवा समाज भरपूर समाज तांबेगावचा होता आणि त्यांनी लगेच सांगितलं जर समजा हे भरपाई मिळून दिली नाही तर आम्ही ती JCB सुद्धा पेटून देऊ. आणि त्यांनी आज 5 लाखाची मदत रोख दिलेली आहे आणि 20-25 लाख ते तर मिळूनच देणार आहे. तर एक 8-10 दिवसामध्ये त्यांना 10 लाख पण मिळवून देणार आहे. कारण असे हे आमच्या आदिवासी समाजामध्ये एकमेव व्यक्ती. मी आज एक 15 दिवस त्यांच्या, 15 वर्षे त्यांच्याबरोबर नव्हतो, पण 15 दिवसामध्ये आज त्यांचे प्रत्येक गावागावामध्ये आज त्यांचे एवढे संबंध आहेत का ते बघून सुद्धा मला असं वाटलं का लांडे साहेब एक खरोखर आपल्या आदिवासींचा खरा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी अशीच समाजाला मदत करावी. समाज नेहमी त्यांच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.